यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथे रिपब्लिकन युवा सेनेची आढावा बैठक. यवतमाळ जिल्ह्यात सत्तेतील 10% जागा लढणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिग्रस येथे रिपब्लिकन युवा सेनेची आढावा बैठक व पक्षप्रवेश सोहळा पार पडला. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यामध्ये झालेल्या युतीप्रमाणे रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकारी यांना सत्तेतील 10% जागेचा इच्छुक कार्यकर्त्यांनी आपल्या उमेदवारीचे मागणी अर्ज तातडीने जिल्हा सचिव कार्यालयाकडे देण्याच्या सूचना यावेळी जिल्हाध्यक्ष यांनी दिल्या. शासकीय विश्रामगृह दिग्रस येथे घेण्यात आलेल्या बैठकीचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष ठमके उपस्थित होते. तसेच उमरखेड शहर अध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, उमरखेड तालुका अध्यक्ष गौतम नवसागरे, मुस्लिम ज्येष्ठ नेते सय्यद फारुखभाई यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. बैठकीत दिग्रस तालुका व शहरातील सर्व ठिकाणी उमेदवार उभे करण्यात यावे अशा भावना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बोलून दाखविल्या. बैठकीत तालुका व शहर कमिटीतील सर्व पदाधिकारी, सर्कल प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिग्रस तालुका अध्यक्ष नितीन धुडध्वज यांच्या पुढाकाराने अनेक कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन युवा सेनेमध्ये प्रवेश केला. यामध्ये शेखर उबाळे यांची शहराध्यक्षपदी तर किशोर कांबळे यांना शहर संघटक, पिंटू शिकारे यांची तालुका संघटकपदी तर गोपाल पवार, उमेश भगत यांची सर्कल प्रमुखपदी तर अशोक जाधव यांची शहर सचिव पदावर नेमणूक करण्यात आली. तसेच पंजाब सावतकर यांना दिग्रस तालुका महासचिवपदी तर गोपाल पवार यांना तालुका उपाध्यक्षपदी तर किशोर राठोड, सिद्धार्थ कांबळे, मोहन इंगोले, संदीप बिडवाल, लक्ष्मण बेलगे यांची तालुका सदस्यपदी नेमणूक करण्यात आली आहे.